जय श्रीराम. खरं म्हणजे हे कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. एवढे कार्यकर्ते जर मनापासून रस्त्यावर लोकसभेच्या निवडणुकीत उतरले तर समोर त्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. आज आपण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं, एक वेगळी भावना लोकांच्या मनामध्ये आहे, एक वेगळं प्रेम, एक वेगळा विश्वास लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आपण पाहतोय. सर्व सरकारच्या योजना आपण पाहतोय आणि त्यामुळे एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येने तुम्ही माझ्यावर, माझ्या सहकाऱ्यांवर आणि आपल्या सरकारवर विश्वास ठेवलात आणि माझ्या पाठीशी उभे राहिलात, त्याबद्दल आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो. मनापासून.